सांगा ना तुम्ही, आमच्या कुळाचे गुरु आहात ना तुम्ही, मला पुत्र होईल का नाही? राजा, नक्की होईल तुझ्या इच्छा, जा तू. राजा घरी आला, झोपला. पण झोपलेला असताना राजाला एक भयानक स्वप्न पडलं की माझ्या हातून दोन पुरुष आणि एका स्त्रीचा बळी गेलाय, प्राण गेलाय माझ्या हातातून. उठला राजा, वशिष्ठांकडे आला, असं भयानक मला स्वप्न पडलं. राजा, हेच तर शुभ संकेत संकेत आहे, जा तुला पुत्र होईल, पण मृगयेसाठी तू जंगलामध्ये जा, शिकार करण्यासाठी तू जंगलामध्ये जा. राजा जंगलामध्ये आला. ऐका ना बाबांनो, परंतु प्रसंग असा घडला, दिवसभर राजा शिकार करण्यासाठी धडपडतोय पण शिकार भेटत नाहीये. रात्रीची वेळ आहे, सरोवराच्या कडेला एक झाड होतं, त्या झाडावर राजा बसलाय. अयोध्येचा राजा दशरथ त्या झाडावर बसलाय. अरे कोणता तरी प्राणी येईल आणि आल्यानंतर आपण बाण मारायचा, शिकार करायची म्हणून झाडावर बसला होता. तेवढ्यात श्रावण बाळ माय बापांची सेवा करणारा, पण दुर्भाग्य त्या श्रावण बाळाच्या जीवनामधलं, त्याची आई आंधळी होती आणि बापही आंधळे होते, पण आंधळ्या माय बापाची सेवा करणारा श्रावण बाळ माय बापांना काशीच्या तीर्थयात्रेसाठी घेऊन चालला होता. तेवढ्या बापाच्या तोंडातून वाक्य आलं, श्रावणा बोला ना बाबा, तहान लागले रे, पाणी पाचशे आणतो ना बाबा. कावडी एका सावलीला ठेवली. ऐका ना बाबांनो, झाडाच्या खाली ठेवली कावडी आणि श्रावण बाळ सरोवराच्या शोधात आला, सरोवराच्या शोधात आला, आला आला, पण त्या सरोवरावर आला ज्या सरोवराच्या कडेला झाडावर अयोध्येचा राजा प्राण्याची वाट बघितला होता की कोणतं तरी सावज येईल, शिकार करायची. त्या सरोवरावर श्रावण बाळाने श्रावणाने कमंडलू बुडवला. बुडवलेल्या कमंडलूचा बुडबुड बुड आवाज झाला. तोच आवाज कानोकान अयोध्येचा राजा दशरथ त्याच्या कानावर गेला. अरे कोणता तरी प्राणी पाणी पिण्याला आलाय. म्हणून निशाणा लावण्यात तरबेज असलेला राजा आवाजाच्या दिशेने न पाहता निशाणा लावला, बाण निघाला, आला, सुसू करत आला, आला आला आला, लागला श्रावणाच्या उर्मे. मेलो म्हणून श्रावण खाली कोसळला. मेलो हा आवाज राजा दशरथाच्या कानावर गेला. सरसर झाडावरून खाली उतरला राजा. पाहतोय सरोवरावर येऊन तर एका तरुणाला बाण लागला होता. कोण? मी श्रावण. अरे कशासाठी आला होता या जंगलामध्ये? आंधळ्या माई बापांना काशीच्या तीर्थयात्रेला घेऊन चाललो, पण कुणीतरी बाण मारला. भाग्य नाहीये, मी मरणार आहे याच्यासाठी रडत नाही.
पण माय बापाची सेवा लेकराने करायची असती, ते भाग्य माझ्या हाती नाहीये. शेवटची इच्छा बोलली होती माझ्या आंधळ्या माय बापांनी की काशीच्या तीर्थयात्रेला नेशील का? नाही ती पूर्ण करू शकलो. त्याही पेक्षा ताणलेत रे माझे मायबाप. मुलांनी माय बापाला पाणी पाजायचं असतं, पण ते भाग्य माझ्या हाती नाहीये. मरणार आहे मी. कोणीतरी बाण मारला. राजा दशरथाने सांगितलं, तुला बाण मारणार अयोध्येचा राजा दशरथ मीच. कोण? अयोध्येचा राजा दशरथ? ए दशरथा, अरे लय ऐकून होतो तुझ्याविषयी. अयोध्येचा राजा दशरथ लय पराक्रमी, अरे इंद्राला सुद्धा युद्धात मदत करायला जातो. अरे ए राजा, अरे कळाला रे तुझा पराक्रम. आंधळ्या माय बापाचा निरापराध एकुलत्या एक मुलाला जीवन ठार केलंस, काय पराक्रम गाजवलास. राजा मी मरणार आहे. रडायला याचं येतंय, पाणी पाजू शकत नाही. हे कमंडलू घे, माझ्या माय बापांना पाणी पाज. सांगू नको तुमचा श्रावण या जगात राहिला नाही. श्रावणाने प्राण सोडला. राजा दशरथ पाणी घेऊन गेला, बोलत नाहीये. पायांचा आवाज आल्यामुळे श्रावणाचे मायबाप म्हणतायत, बाळा बोलत का नाहीये? बघ तू बोलला नाहीस तर पाण्याचा थेंबही घेणार नाही. माय बापांना ऐका, माय बापांना त्यावेळी जास्त वाईट वाटतं ज्यावेळी आपणच जन्माला घातलेली मुलं बोलणं बंद करतात, त्यावेळी माय बापांना खूप दुःख होत. श्रावणाचे मायबाप म्हणतात, हे बघ पाणी नको देऊ, पण आमच्याशी बोलणं बंद करू नको रे लेकरा. तुझ्याशिवाय कोण आहे आम्हाला? आमच्याशी बोल रे बाळा, तुझे दोन शब्द पाण्यापेक्षा सुद्धा मोठे. राजा बोलत नाहीये. शेवटी राजाने सांगितलं, पाणी प्या. मी अयोध्येचा राजा दशरथ. दशरथा, आमचं लेकरू कुठे आहे? पाणी प्या, मी सांगतो. अगोदर सांग राजा, आमचं लेकरू कुठे आहे? शिकार करण्यासाठी आलो होतो, शिकार मिळाली नाही, झाडावर बसलो, सरोवरावर कोणता तरी प्राणी येईल म्हणून वाट पाहत होतो. तुमचं बाळ आलं, गुणाचं बाळ, खूप बोलत होतं. काय बोललं आमचं लेकरू? त्याला बाण लागला प्राणी, पाणी समजून जाता जाता बोललो, माय बापाची सेवा करायची इच्छा होती, पण जाता जाता त्याने सांगितलं की पाणी पाज, पाणी प्या, त्याची शेवटची इच्छा आहे. ए राजा, बाजूला, आमचा पोरगा मारून कोणच्या तोंडाने पाणी पाजायला आलास रे? पाणी नकोय, पण लक्षात ठेव राजा, आमच्या पोराचं नाव घेत आम्ही तळमळून प्राण सोडतोय. तुला चार पोरं होती, आमच्या शेवटाला आमचा एक पोरगा ठेवला नाही, तुझ्या शेवटाला चार पोरं असून एकही तुझ्या शेवटाला नसेल. ऐका, दृष्टांत माझा संपला. राजाला कळालं, अरे हा शाप आला. काही ती बोलत होती. राजाला वाटलं भूत, भूताने झपटलं काही. वशिष्ठ मुनींना बोलवलं, पण वशिष्ठ मुनींनी सांगितलं ही राम स्वरूप झालेली आहे. त्यावेळेला या ठिकाणी काय इच्छा आहे? राजा दशरथांनी सांगितलं, आठवलं का आपल्या लग्नाच्या वेळेला त्या रावणाने या ठिकाणी आपल्याला बंदिस्त केलं होतं. त्यावेळेला ती म्हणू लागली, आणि रे धनुष्य मारीन रावणा लंका विभीषणा देईनाती. मला सांगायचा मुद्दा, आ धनुष्य असं म्हटल्यानंतर पूर्ण ती राम स्वरूप झाली होती. आणि असा श्रीराम प्रभू पूर्ण ते दिवस भरल्यानंतर आजच्या तिथीला नवमीला माझ्या श्रीराम प्रभूंचा अवतार झाला. प्रभू रामचंद्र भगवान की जय. सगळे जरा उठ, उभे राहा.
फुलली लीला दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची, प्रसूत झाली त्यावेळेसी, जो बाळा जो जो रे जो.
प्रसूत झाली त्यावेळेसी जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बदली गंगा, नका बायानो करू हो दंगा. दशरथ राजाला जाओनी सांगा जो बाळा.